नमस्कार मित्रांनो, आज माझी तब्येत जराशी ठीक नाही आहे आणि मग मला वाटतं की ऑफिसला जाऊ की नको. एक वाटतं की जावं पण नको, पण रात्रभर झोप नव्हती मला. ताप आणि Fever, ताप आणि Fever एकच असतं की नाही, Fever ताप तर मला दोन्ही आहे असं. थंडी खूप जास्त वाजत होती आणि थोडासा विकनेस, खोकला आहे. आणि जाऊ का नको, कारण ऑलरेडी सुट्ट्या खूप झाल्यात आणि I think manage करू शकतो मी, आज जाऊ शकतो ऑफिसला, तेवढी एनर्जी आहे वाटते मला. हम्म. पावसाचं पण वातावरण दिसतंय आज. हे बघा आभाळ आले आज, बहुतेक पुण्यामध्ये जोरात पाऊस पडू शकतो. रात्री तीनला झोपले, रात्रभर झोप येत नव्हती मला. शेवटी मग तो काहीतरी मोबाईलवरती काहीतरी लावलं सिंघम अगेन आणि मग झोप लागली आहे मला. आणि परत सकाळी जाग पण आली सहा वाजता. तर असा विषय आजचा. पाणी ठेवले, आता आंघोळ करणार आहे मी आणि I think जाऊयाच आपण ऑफिसला आज, बघूया कसं काय होतंय काय नाही. लईच जर वाटलं तर रेस्टरूममध्ये जाऊन आपण जरा रेस्ट करू.
आलोय आपण इकडे, कॅबची वाट बघतोय आता. इथं खूप जास्त थंडी वाजते, आभाळ पण आलेलं, त्याच्यामुळे जास्त थंडी वाढलेली इथे. साडे अकरा पर्यंत कॅब येणार आहे आपली. ऑफिसला जायचा निर्णय घेऊन चूक केल्यासारखं वाटतंय. त्याच्या आईला जर काही झालं मला तर अवघड होऊन बसलं. असं कव्हर करून ठेवलेलं आहे आपण आपण आपलं सगळं पूर्ण बॉडी, त्याच्यामुळं आवाज पण येणार नाही जास्त.
आली आपली कॅब, चला. नव्हतं यायला पाहिजे होतं यार, हो. आज नव्हतं यायला पाहिजे. I am going to die today.
आज ऑफिसमध्ये जास्त काम नसल्यामुळं खूप दिवसांनी आज Cricket खेळायला ग्राउंडवरती आलो.
आज ऑफिसमध्ये जास्त काम नसल्यामुळं खूप दिवसांनी आज Cricket खेळायला ग्राउंडवरती आलो. एवढा आजारी असून Cricket खेळायचा मोह आवरत नाही.
एवढा आजारी असून Cricket खेळायचा मोह आवरत नाही. नाईस. सिक्स. ओ अशा वरती मार जाळेवर. नाईस. मी आहे अजून.
खूप जास्त दमलो आहे म्हणून इकडं असं पडलो आहे मी ग्राउंडवरतीच. खूप जास्त दमलो आहे, थंडी पण वाजायला लागली जास्त आता, त्याच्यामुळे इथं झोपलो आहे आता मी. खेळून झाल्यानंतर जेवलो आणि डॉक्टरकडे जाऊन गोळ्या घेतल्या आणि रेस्टरूममध्ये एक तासभर झोपलो. मग जरा बरं वाटलं. मग ऑफिसवरती जाऊन जरा एक तासभर काम केलं आणि आता निघालो आपण घरी. तर गाईज, हा नेक्स्ट डे आहे आणि अजून पण थोडंसं बरं नाही आहे. काल आजारी असून पण ऑफिसला जाऊन खूप मोठी चूक केली, जायला नव्हतं पाहिजे होतं. आता यापुढे नाही कधीच. आजारी असेल तर हेल्थची काळजी घ्यायला पाहिजे. काम काय होत राहील, हेल्थ इम्पॉर्टंट आहे ना. आता यापुढे ही चूक नाही करणार. जर आजारी असेल तर घरी बसायचं नाही आहे. काल रात्री आलो, डायरेक्ट झोपलो, काही चेंज बेंज केलं नाही. आणि आज सॅटर्डे आहे, सुट्टी आहे मला. सॅटर्डे संडे दोन दिवस सुट्टी, मग आराम करू शकतो. पण थोडंसं काम आहे शनिवारी आज पण, आणि बाहेर जायला लागेल. जाऊ की नको, आपण बाहेर जाणार आहोत की नाही हे नंतर बघूया, व्हिडिओमध्ये कळलंच. नंतर बरं वाटलं तर बाहेर जाऊ आपण. ओके, आणि हा व्हिडिओ संपला असं घोषित करू. आणि सबस्क्राईब करा प्लीज, सबस्क्राईब.